श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वाईटावर चांगल्या विजयाचे प्रतीक असलेले होलिका दहन यंदा म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये आपण चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी करणार आहोत. आपले हिंदू धार्मिक दृष्टिकोनातून होलिकेला जेवढं महत्त्व आहे तेवढंच तिच्या राखेला देखील महत्त्व देण्यात आलं आहे. होलिका दहनाच्या भस्मामुळे आयुष्यात येणारी सर्व संकट विघ्न दूर होतात. याचबरोबर आर्थिक समस्या देखील आपल्या दूर होतात. होलिका दहन सोबतच नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही आपल्या जीवनातील कमी होतो असं म्हटलं जातं. सर्व हिंदू घरामध्ये होलिका दहनानंतर पूजा करण्याची परंपरा आहे. पूजेनंतर होलिका दहनाची राख आपल्या घरी आणली जाते आणि या राखेचे काही उपाय देखील केले जातात. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या होलिका दहनाची राख घरी आणून आपल्या घरात एका ठिकाणी ठेवायची आहे याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. ही राख आपल्या घरात ठेवल्यामुळं आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य, बाधा, आजारपण दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्यावरती माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद राहणार आहे आणि तिच्या कृपेनं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आता ही होळीची राख आपण घरामध्ये कोणत्या ठिकाणी ठेवायची आहे ही माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. होळीतील राख म्हणजेच साक्षात लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मानला जातो. असं म्हणतात की शनीची महादशा असो किंवा मग राहू केतूची पीडा, मुठभर होळीची राख शिवलिंगावर जर आपण लावली तर आपल्या सर्व अडचणी दूर होतात. वैवाहिक आयुष्यात आनंदाची उधळण होते. नोकरीमध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतात. तर आता आपण जो उपाय जाणून घेणार आहोत तर त्यासाठी होळीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला होळीची राख, मुठभर राख आपल्या घरी आणायची आहे आणि तांब्याची सात नाणी घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे तांब्याची जर नाणी नसेल तर तुम्ही जी एक रुपयाची नाणी असतील तर ती देखील घेतली तरी देखील चालतील, कारण ही देखील लक्ष्मी स्वरूप नाणी आहेत. किंवा चांदीची जरी नाणी घेतली तरी देखील चालतील. तर ही सात नाणी आपल्याला घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. लाल रंग हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय रंग आहे, म्हणून आपल्याला हा रंगाचं कापड घ्यायचं आहे. त्याचबरोबर हे जे नाणी आहे तर ही देखील लक्ष्मी स्वरूप आहेत. आणि त्यानंतर आपल्याला ही होळीची राख आहे तर ही होळीची राख ही तांब्याची नाणी किंवा तुम्ही जर चांदीची घेतली असतील किंवा तुम्हाला जर चांदीची किंवा तांब्याची शक्य नसतील तर तुम्ही एक रुपयाची सात नाणी घ्यायची आहेत. आणि हे सर्व या लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला बांधायचं आहे. आणि बांधल्यानंतर आपल्या देवघरासमोर हे जे गाठोडं केलेलं आहे, ही जी पोटली केलेली आहे तर ते घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि ही जे आपण उपाय करत आहोत तर हा उपाय आपल्या घरामध्ये जी दरिद्रता आहे, आपल्या घरामध्ये गरिबी आहे तर ती दूर करण्यासाठी, आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी यासाठी आपण करत आहोत. आणि म्हणूनच माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, तिला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुमची ज्या ठिकाणी तिजोरी असेल, ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरातील पैसा अडका ठेवत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली केलेली आहे तर ती ठेवायची आहे. यामुळं आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्ती येणार आहे, तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहणार आहे, लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि तुमच्या घरातील दरिद्रता, गरिबी कायमची हटणार आहे. त्यासाठी आपल्याला ही राख या सात नाण्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ज्या ठिकाणी पैसा अडका ठेवतो, धन ठेवतो तर त्या ठिकाणी ठेवायचे आहे. किंवा जर तुमची तिजोरी असेल, गल्ला असेल, जर एखादा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी देखील ठेवले तरी देखील चालू शकते. त्यानंतर जर तुमच्या घरावरती जर एखाद्यानं विघ्न आणलं असेल, बाधा आणली असेल, एखाद्याला तुमचं जर चांगलं झालेलं बघवत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये जर आजारपण सतत लागून राहिलेलं असेल, एखाद्याचा जर विवाह ठरत नसेल, कितीही प्रयत्न केला तरी विवाहामध्ये सतत जर अडथळे येत असतील, विघ्न येत असतील किंवा एखाद्याला ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल तर होळीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला ही राख आपल्या घरी आणायची आहे आणि या राखेमध्ये आपल्याला खडे मीठ जे असतं, समुद्री मीठ, तर ते मीठ घालायचं आहे. अगदी एक चमचाभर घातलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला जी पिवळी मोहरी असते, ज्याला आपण राई देखील म्हणतो, तर ती राई आणि हे मीठ या राख्यामध्ये आपल्याला मिसळायचं आहे आणि आपल्याला अशा घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायचं आहे गुप्त जागी की ते आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त, आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीव्यतिरिक्त बाहेरच्या लोकांना कळणार नाही. अशा प्रकारे हे जे गुप्त ठिकाणी आपल्याला गुपचूपपणे हे ठेवून द्यायचं आहे. आणि हे ठेवत असताना आपल्याला माता लक्ष्मीला आपल्यावरची ही सर्व संकट, विघ्न, दारिद्र्य किंवा तुमच्यावरती एखाद्यानं जर बाधा केली असेल तर ते दूर करण्यासाठी, आजारपण असेल तर ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर ह्या होळीपासून एक महिनाभर ही जी आपण राख आणलेली आहे तर त्या राख ही आपल्याला या आजारी माणसाच्या, आजारी व्यक्तीच्या कपाळावरती हा या राखेचा टिळा अवश्य लावायचा आहे, जेणेकरून याचे आजारपण दूर होण्यास लवकर मदत होणार आहे. त्याचबरोबर घरामध्ये जर नवग्रहांचा दुष्परिणाम दिसत असेल किंवा जर घरामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारे सतत विघ्न येत असतील, अडचणी येत असतील, बाधा येत असतील किंवा घरामध्ये सतत कोणत्याही कारणावरून कलह होत असेल किंवा एखाद्यानं तुमच्या घरावरती जर करणी बाधा केली असेल तर तुम्हाला या होळीनंतर एक महिनाभर किंवा तुम्हाला ज्या ज्या वेळेला असं वाटत असेल की आपल्यावरती कोणती तरी संकट आलेत, विघ्न आलेत, घरामध्ये जर वातावरण तुम्हाला बिघडलेले दिसत असेल, घरामध्ये नकारात्मकता पसरलेली ज्या वेळेला तुम्हाला वाटत असेल तर त्यावेळेला ही होळीची जी राख आहे तर ती अगदी चिमूटभर होळीची राख आपल्या सर्वांच्याच घरातील कुटुंबातील व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि या पाण्यानं स्नान करायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये जर सुखशांती टिकत नसेल, घरामध्ये सतत भांडणं, कलह, वादविवाद होत असतील तर ही होळीची राख आपल्या घरात आणून दुसऱ्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या संपूर्ण घरामध्येही फुंकायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होईल. आणि म्हणूनच संपूर्ण घरामध्ये आपल्याला ही होळीची राख अगदी थोडी थोडी टाकायची आहे किंवा फुंकली तरी देखील चालेल. त्याचबरोबर होळीची राख आपण घेऊन भगवान शंकरांच्या पिंडीवरती जर लावली तर आपल्या जन्मपत्रिकेमध्ये जे ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा विवाहामध्ये येणारे जर अडथळे असतील, विघ्न असतील तर ते दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर ही जी राख आहे तर ती तुम्ही पाण्यामध्ये मिसळून या पिंडीवरती अभिषेक देखील करू शकता. त्याचबरोबर तुमची जर नोकरी असेल, व्यवसाय येत असेल आणि या व्यवसायामध्ये नोकरीमध्ये सतत अपयश येत असेल, अडचण येत असतील, काही ना काही अडथळे येत असतील तर तुम्ही या होळीच्या राखेचा अवश्य उपाय करू शकता. असं म्हणतात की या राखेचा उपाय केल्यानं तुमच्या प्रत्येक कार्यक्षेत्रात येणाऱ्या का समस्यांपासून तुम्हाला मुक्ती मिळते. त्याचबरोबर तुम्हाला अनपेक्षित लाभ देखील व्हायला सुरुवात होतात. तर हा उपाय करण्यासाठी या होळी दहनाच्या वेळेला आपल्याला होळीला उलट्या दिशेनं प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालत असताना तेथील थोडी राख आपल्याला घ्यायची आहे. आपल्या हातामध्ये ती राख घ्यायची आहे आणि लक्ष्मी मातेला आपल्यावरची सर्व विघ्न दूर व्हावेत आणि आपल्या कामामध्ये येणारे सगळे अडथळे दूर व्हावेत यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि ही जी राख आहे तर ती आपल्या कपाळी लावायची आहे. त्यानंतर होळीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला येथील होळीतीलच मुठभर राख घरी घेऊन यायची आहे आणि ही राख आपल्या देवघरात आपल्याला ठेवायची आहे. आपल्याला एक संपूर्ण दिवस आपल्या देवघरामध्ये राख ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला ही राख आहे तर एखाद्या पुडीमध्ये आपल्याला बांधायची आहे आणि आपण कोणत्याही कामासाठी जात असताना, कोणत्याही व्यवसायासाठी, नोकरीसाठी जात असताना जिथं तुम्हाला अडथळे येत असतील तर त्या ठिकाणी ही राख तुमच्या जवळ नेहमी ठेवायची आहे. आणि तुम्हाला जर जवळ जर ठेवणं शक्य होत नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्येही ठेवायचे आहे. आणि कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी जात असताना ही कप राख जी आहे तर ही राख हा अंगारा समजून तुमच्या कपाळी लावायचा आहे. आपल्या देवघरातील देवांना, लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश प्राप्ती होऊ दे म्हणून. त्याचबरोबर तुम्हाला जर असं वाटत असेल की एखाद्यानं आपल्यावरती करणी बाधा केली आहे किंवा आपल्या घरामध्ये पितृदोष आहे किंवा कोणतेही इतर जे ग्रहदोष असतील तर ते जर तुम्हाला जर त्रास देत असतील, तुमच्या घरामध्ये जर सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतील, घरामध्ये तुम्हाला सतत नकारात्मकता जर जाणवत असेल तर तुम्हाला या होळी दहनाच्या वेळी होळीतील जळत्या अग्नीमध्ये दोन लवंगा, एक बताशा, एक पान म्हणजे जे खाऊचं पान असतं तर ते पान आणि थोडीशी खडीसाखर आपल्याला या होळीमध्ये जळत्या होळीमध्ये टाकायची आहे आणि दुसऱ्या दिवशी या होळीची राख आपल्या घरी आणायची आहे आणि एक चांदीचा तावीज करायचा आहे आणि या चांदीच्या तावीजामध्ये ही जी राख आहे तर ती भरायची आहे आणि तो तावीज आपल्या गळ्यामध्ये घालायचा आहे. आता हा तावीज तुम्ही तुमच्या घरातील कुटुंबातील सर्वच व्यक्तीने घातला तरी देखील चालेल, परंतु मी सांगितल्याप्रमाणे जळत्या होळीमध्ये या दोन लवंगा, एक बताशा, एक खाऊचं पान आणि थोडीशी खडीसाखर ही व अवश्य घालायची आहे आणि अशा प्रकारे हे आपल्याला होळीच्या राखीचे तावीज बनवून आपल्या गळ्यामध्ये अवश्य घालायचे आहेत. यामुळे असं होतं की तुमच्यावर जे काही तांत्रिक क्रिया केली असेल तर ती नष्ट होण्यास मदत होईल किंवा तुम्हाला जर सतत वाईट शक्तींची भीती वाटत असेल, सतत घाबरल्यासारखं वाटत असेल तर ते देखील दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्याचबरोबर तुमचा जर एखादा व्यवसाय असेल किंवा पैशासंबंधित जर काही अडचणी असतील आणि तुम्ही जर एखाद्या ठिकाणी पैसा गुंतवला असेल आणि त्या व्यवसायामध्ये जर तुम्हाला तोटा होत असेल किंवा एखाद्यानं जर तुमच्याकडून उधार पैसे घेतले असतील आणि तो जर परत देत नसेल तर आपल्याला एक होळीचा होळीला या राखेचा उपाय करायचा आहे. याकरिता आपल्याला एक डाळिंबाच्या झाडाची एक फांदी घ्यायची आहे आणि या फांदीनं आपल्याला एका कागदावरती ज्या व्यक्तीनं आपल्याला फसवलं आहे किंवा आपले पैसे घेतलेले आहेत किंवा कोणत्याही व्यक्तीनं आपलं नुकसान केलं आहे तर त्या व्यक्तीचं आपल्याला या कागदावरती नाव लिहायचं आहे या डाळिंबाच्या झाडाच्या फांदीनं आणि त्यावर आपल्याला हिरवा रंग किंवा गुलाल, हिरवा रंग नसेल तर गुलाल आपल्याला यावर टाकायचा आहे आणि हे जो कागद आहे तर तो होळीमध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि हा कागद जाळून टाकायचा आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणची थोडी राख आपल्याला घ्यायची आहे आणि ही राख आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. असं म्हणतात की असं केल्यानं आपल्यावरची पैशासंबंधित ज्या सर्व काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. तर असे हे राखेचे अत्यंत साधे सोपे परंतु अत्यंत प्रभावी उपाय. आता जर तुमची मुलं जर शिक्षण घेत असतील तर तुम्ही ही जी राख आहे तर तुमच्या मुलांच्या बॅगमध्ये किंवा जर तुम्ही नोकरीसाठी जात असाल, व्यवसायासाठी जात असाल तर तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये या ही जी राख आहे तर चिमूटभर राख यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि ह्या पुड्या ज्या आहेत तर त्या बनवून तुम्ही तुमच्याजवळ नेहमी ठेवू शकता. हे जे आहे राख आहे तर ही लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे, त्यामुळे लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद तुमच्याबरोबर राहणार आहे. त्याचबरोबर एखाद्या जर जर विवाह ठरत नसेल, विवाहामध्ये जर सतत बाधा येत असतील, काही अडचणी येत असतील तर ते देखील तुम्ही त्यावेळेला ज्या वेळेला लग्नाच्या ठिकाणी जात असाल एखादी मुलगी पाहण्यासाठी, मुलगा पाहण्यासाठी तर त्यावेळेला तुम्ही ही राख तुमच्याजवळ अवश्य ठेवायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीला देखील तुम्हाला सात दिवस मी सांगितल्याप्रमाणे तिच्या कपाळावरती ही राख अवश्य लावायची आहे. जोपर्यंत तो व्यक्ती बरा होत नाही तर तोपर्यंत आपल्याला ही राख लावत राहायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर नकारात्मकता पसरलेली तुम्हाला वाटत असेल, तुमच्या घरामध्ये सतत काही ना काही बाधा असलेली तुम्हाला वाटत असेल, अडचणी येत असतील तर तुम्ही काय करायचं आहे तर थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ही जी राख आपण घेतलेली आहे तर ही राख थोडीशी टाकायची आहे, अगदी चिमूटभर टाकायची आहे. आणि हे जे पाणी आहे तर ते संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. शिंपडत असताना आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि आंब्याच्या पाण्याने आपल्या संपूर्ण घरामध्ये ही राखेचं पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरावरती जर कोणी बाधा केली असतील व ग्रहदोष, वास्तुदोष असेल किंवा घरामध्ये जे पसरलेले आजारपण असेल, निगेटिव्हिटी असेल तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.